नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, पेन्शन धारकांच्या वाढीव पेन्शन बाबत महत्त्वाची बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती. काय आहे आपण पाहू सविस्तर. देशातील कोटी पेन्शन धारक आज एक प्रश्न विचारत आहेत. आदरणीय जीवन जगण्यासाठी त्यांनी 80 वर्षे प्रतीक्षा करावी. 20% अतिरिक्त पेन्शन सरकारकडून 80व्या वर्षी ओलांडून दिले जाते, परंतु भूमीचे वास्तव्य असे आहे की बरेच ज्येष्ठ नागरिक यापूर्वीच जग सोडून जातात. पेन्शनधारकांच्या मुख्य मागण्या काय आहेत? सध्याच्या नियमानुसार 80 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना 20% अतिरिक्त पेन्शन दिली जाते, परंतु पेन्शनधारकांच्या संघटना अशी मागणी करतात की हा फायदा अनुक्रमे अगोदरच सुरू होईल. 65 वर्षावर 5%, 70 वर्षावर 10%, 75 वर्षावर 15% आणि 80 वर्षावर 20%. या मागणीमागील एक सत्य आहे. बहुतेक ज्येष्ठ नागरिक 80 वर्ष जगू शकत नाहीत. बऱ्याच गंभीर आजारांमुळे, आर्थिक अडचणी आणि मानसिक ताणतणावामुळे ते आधीच हे जग सोडून जातात. सरकारी सुविधा आणि निवृत्तीवेतनधारक ग्राउंड रियालिटी. सरकारचा असा दावा आहे की निवृत्तीवेतनधारकांना बऱ्याच सुविधा मिळतात, परंतु त्यांचे जीवन भूस्तरावर संघर्षांनी भरलेले आहेत. बऱ्याच जणांना 60व्या वर्षानंतर रोगांनी वेढले आहे. महागाई, अंमली पदार्थांचा खर्च, कौटुंबिक जबाबदारी आणि सामाजिक दुर्लक्ष केल्याने हळूहळू त्यांचा नाश होतो. सरकार दुर्लक्ष करत आहे. पेन्शन ही दया नाही. या ज्येष्ठांनी अनेक वर्षापासून देशाला दिलेल्या सेवेचा हा परिणाम आहे. परंतु जेव्हा त्यांना सर्वात जास्त आवश्यकता असेल तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जाते. असे दिसते की सरकार पेन्शनधारकांच्या मरणाची वाट पाहत आहे, जेणेकरून खर्च शिल्लक असेल. हे नैतिक अपयश देखील आहे, केवळ आर्थिकच नाही. अपेक्षा अजूनही शिल्लक आहेत. बरेच लोक निवृत्तीवेतनधारक अजूनही आशावादी आहेत की ते मानवी दृष्टिकोनातून या विषयाकडे लक्ष देतील आणि 65 वर्षासाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना न्याय देतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.